नमस्कार मित्रमंडळींनो, कशा आहात? तर आज रात्री आपण मुरघासाची बॅग भरली होती. बघा एवढी भरली बॅग. आणि आता चालली मी गहू कापायला. सकाळचे वाजले 7. चला तर मग गहू कापाय घेऊ, परत लय ऊन लागते. माझ्या आधीच आते येऊन थांबले ते. गहू कापायला सुरुवात केली आत्याने. इकडे 7 वाजल्या, दिवस उगून वर आलाय. चला गहू कापायला घेऊया आता. आज पण एक एक पाती लावून झाले ते. इथं वर्षाने आणलंय पाणी प्यायला, तहान लागली भरपूर. पाणी प्यायला बसलोय आता आम्ही सगळेजण. कोण बाल्याच फोन आहे? काय करतोय बाल्या? तर आता पाणी पिऊन घेतो आता आम्ही. गहू कापून आलोय आता. जनावर पाणी दाखवायचं चालू आहे ती. इकडं राधा पण आली शाळेत. सावलीला बांधलेत म्हशीला आणि गायला. म्हशीला आज धुतलंय तर म्हैस कशी आपली काळी कुळकुळीत दिसायला लागली बघा, आहे का? काळी कुळकुळीत आपली म्हैस दिसायला लागली आज धुल्यामुळं. आणि काल बादरली होती हिला. चला तर मग आता जेवण करून घेऊ आधी आणि मग बाकीची कामं बघू. जनावर बांधले सावलीला. चला तर आता मग जेवण करून घेऊया आणि मग बाकीची कामं बघायची. बाकीची पण कामं भरपूर आहे ती. 2 दिवस दुपारनंच बाकीची कामं बघावं लागते ते स्वयंपाक झाला की. कारण का गहू सकाळ सकाळी काढला म्हणजे बरं असतो, कारण का दिवसभर उन्हात तळतो आणि तळून त्याच्या लोंब्या खाली पडते त्या. त्याच्यामुळं सावलीचं म्हणजे जोपर्यंत सावली आहे तोपर्यंत काढावं लागते. चला तर मग काढूया, जेवण करून मग काढायचं. 3 वाजता जायचं. दुपारची सगळी कामं झाली ती. आता जायचं आहे गहू कापायला, पण त्याआधी वर वाळत घातलेल्या मिरच्या घ्यायच्या त्या गोळा करून, कारण का आभाळ आलं आहे आज. चला तर मग वर स्लापवर घातले ते मिरच्या वाळत. हे बघा मिरच्या वाळत घातल्या, आता गोळा करून घेते मी. वाळल्या त्या हो सगळ्या मिरच्या.
आलोय रानात. आज काय गहू राहत नाही, आज सगळा संपून जातोय गहू कापायचा. एवढं राहिलाय, ते पण आता कापून घेतो. चला मग कापून घेऊया.